अमरावतीत आमदार संजय खोडके आणि आमदार रवी राणा यांच्यात जुंपली आहे. आमदार रवी राणा हे शासकीय पैसा हनुमान गडीवर घेऊन चाललेत का हे तपासण्याची गरज आहे. 15 वर्ष रवी राणा सत्तेत आहेत, मात्र विकास झाला नाही, त्यामुळे शासनाने दिलेल्या पैशाचं ऑडिट झालं पाहिजे, असा घणाघात आमदार संजय खोडके यांनी रवी राणांवर केलाय. तर संजय खोडकेंचं डोकं जागेवर नाही, त्यांचं मानसिक संतुलन बिघडलंय, असं प्रत्युत्तर आमदार रवी राणांनी दिलंय.
शासनाचा जेवढा जेवढा निधी आला आहे त्याचा ऑडिट करण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. शासन एवढा पैसा देतो पण ते पैसे कुठं चालले कुठं? शासकीय पैसा आपण घेऊन चाललो का आपल्या काय म्हणतो आपण ते हनुमानगडीवर घेऊन चाललो का, हे तपासण्याची गरज आहे. खऱ्या अर्थानं सांगतो मी खोटं कधीच बोलणार नाही, जे मला जाणवलेलं आहे त्याच्यातून मी सांगतो. आणि हा असा विकास खुंटू शकत नाही, कारण की तुमचे आमदार जे आहे ते सातत्यानं 15 वर्ष म्हणजे पहिले 15 वर्ष आता प्रत्येक वेळेस सत्तेत राहिले, इकडून उडी तिकडे, तिकडून उडी इकडे, सत्तेत राहिले. सत्तेत असताना विकासासाठी पैसा भेटतो, मग तो पैसा जातो कुठं? मग हे आपल्याला समजण्याची गरज आहे.
जाग्यावर नाही आहे, त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे आणि या मानसिक संतुलनामध्ये ते देवावरही अशा खालच्या स्तरावर उतरतात. राजकारणामध्ये देव तरी सोडला पाहिजे. बजरंगबली इष्टदेव आहे, सगळ्यांच्या हृदयामध्ये संकटमोचक आहे आणि बजरंगबलीच्या तीर्थक्षेत्रावर अशा प्रकारची टिप्पणी करणं म्हणजे मला असं वाटते संजय खोडकेंचं पूर्ण मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. त्यांना मेंटल हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी ट्रीटमेंट घ्यायची गरज आहे.